नमस्कार मित्रांनो, सरकारी विश्वातील सर्वप्रथम अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि मित्रांनो व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण सर्वप्रथम माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येतो. तर मित्रांनो आजची जी भरती आहे ती मित्रांनो पोलीस पाटील भरती आहे. पोलीस पाटील भरती सिंधुदुर्ग जिल्हा आहे. भरतीचं एक वैशिष्ट्य असं की मित्रांनो ही भरती आहे जी ऑफलाईन भरती आहे, त्याच्यासाठी फक्त 3 दिवस बाकी आहेत. 4-5 दिवसाचीच मुदत होती ऑफलाईन अर्ज करण्यासाठी. तर मित्रांनो जेवढे काही तुमचे मित्र आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील त्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचा फायदा होईल. तसेच मित्रांनो जर तुम्ही पोलीस पाटील भरतीची तयारी करताय तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती police Patil Bharti question paper म्हणून एक प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये आपण 30 ते 32 क्वेश्चन पेपर तिथे समाविष्ट आहेत, जे प्रिव्हियस यावर्षी व प्रिव्हियस इयरला झालेले आहेत. त्याचा नक्की फायदा होईल मित्रांनो. 10 ते 15 क्वेश्चन असे आहेत जे मित्रांनो प्रत्येक क्वेश्चन पेपरमध्ये आपल्याला रिपीटेडली विचारले गेलेले दिसतात. तर मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो पोलीस पाटील भरतीला तुम्ही जर अर्ज करणार आहे यासाठी, तर मित्रांनो कुडाळ आणि मालवण तालुक्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ही भरती आहे मित्रांनो. तर आरक्षणाचा प्रवर्ग तुम्ही पाहायचा आहे. तर मित्रांनो लेटेस्ट जे आहे ते 28/12/2023च्या आरक्षणाच्या ह्याच्यानुसार आपण पाहायचं आहे आणि त्या त्या जे पदे राखीव आहेत त्या राखीव पदातूनच तुम्ही अर्ज करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर मित्रांनो जर हे राखीव जे पद आहेत, अराखीव पण पदे आहेत मित्रांनो, राखीव जिथे पद आहेत मित्रांनो त्या ठिकाणी जर उमेदवार नसेल तर दुसऱ्या उमेदवाराला तिथे चान्स भेटतो. तर पोलीस पाटील एक आपल्याला माहित आहे चांगली संधी आहे, आपण नक्की यासाठी ट्राय केला पाहिजे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा. काही इन डिटेल माहिती असेल तर मित्रांनो माहिती हवी असेल तर आपल्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. धन्यवाद.